बुलडाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथील समर्थ कृषी महाविद्यालयात एक पेड मा के नाम अभियानाअंतर्गत वृक्षारोपण. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला संलग्न समर्थ कृषी महाविद्यालय देऊळगाव राजा येथील राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त एक पेड मा के नाम या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन युवकांना केलेले आहे. याच उपक्रमाचा भाग म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नितीन मेहत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयीन परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी चिंच व जांभूळ अशा वृक्षांची लागवड करण्यात आली व विद्यार्थ्यांना घरी व शेताच्या बांधावर एक वृक्ष आईच्या नावे लावण्यासाठी आवाहन करण्यात आले. प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नितीन मेहत्रे यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक किरण ठाकरे, प्राध्यापक अश्विनी जाधव व रासेपो स्वयंसेवक यांच्या पुढाकाराने हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या वृक्षारोपणासाठी महाविद्यालयाचे जिमखाना प्रमुख मोहजित सिंग राजपूत, शिक्षण प्रभारी नारायण बोडखे, प्राध्यापक विलास सातपुते, श्रीहरी काळुसे व विद्यार्थी यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, देऊळगाव राजा, बुलढाणा.